नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरी अपडेट या आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एका नव्या जाहिरातीबद्दल माहिती घेणार आहोत. तर ग्रँट शासकीय वैद्यालय व सर जे जे समूह रुग्णालय मुंबई या अंतर्गत डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी सहा जागांची भरती निघालेली आहे. कंत्राटी स्वरूपाची असून डायरेक्ट मुलाखतीद्वारे यामध्ये आपण निवड होऊ शकते. मित्रांनो, या भरतीसाठी वय हे अडतीस वर्षापर्यंत असणार असून यासाठी दरमहा एक रुपये एवढा वेतन देण्यात येणार आहे. याचा या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतून पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा, M S C I T असावी, मराठी टायपिंग तीस वर्ड प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंग चाळीस वर्ड प्रति मिनिट ही असणे आवश्यक आहे. यामधील अटी, यामधील कामगारांच्या संख्येत कमी जास्त बदल होऊ शकतो. ही भरती कंत्राटी स्वरूपाची आहे. M S C I T उत्तीर्ण आवश्यक आहे. मित्रांनो, ही मुलाखत आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना लेखाकक्ष सर जे जे समूह रुग्णालय मुंबई येथे होणार आहे. मुलाखतीची वेळ ही सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. साठी जायचे आहे त्यांनी स्वतःचा त्यांच्यासाठी जाहिरातीमध्ये दिल्यानुसार एक ॲप्लिकेशन फॉर्मॅट दिलेला आहे. त्यांनी हा ॲप्लिकेशन फॉर्मॅट पूर्णतः भरून यामध्ये सर्व माहिती लिहून याची मूळ प्रत तसेच तसेच त्या विद्यार्थ्याचा संपूर्ण पत्ता, दूरध्वनी, mobile number, email I D, जन्मदिनांक, शैक्षणिक पात्रता, कामाचा अनुभव असल्यास इत्यादी माहिती त्या फॉर्ममध्ये भरून तो फॉर्म व सर्व कागदपत्रांच्या प्रती, साक्षांकित केलेल्या प्रती घेऊन हा अर्ज भरण्यासाठी मुलाखतीसाठी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जे जे समूह रुग्णालय मुंबई येथे उपस्थित राहणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या नवनवीन जाहिरातीसाठी आपल्या सरकारी नोकरी अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.